सिंगापूरचे राष्ट्राध्यक्ष थरमन षण्मुगरत्नम् यांनी काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती भवनात भेट घेतली. भारत आणि सिंगापूर दरम्यान समावेशक धोरणात्मक भागीदारी अधिक दृढ करण्यासाठीच्या मार्गांवर आणि इतर मुद्द्यांवरही दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. सिंगापूर हे भारताच्या ऍक्ट ईस्ट धोरणाचा आणि हिंद प्रशांत क्षेत्रासाठीच्या दृष्टिकोनाचा प्रमुख आधारस्तंभ असल्याचं राष्ट्रपतींनी अधोरेखित केलं. सामायिक इतिहास, विश्वास आणि परस्पर सन्मानावर आधारित मैत्रीची दीर्घकालीन परंपरा असलेल्या भारत सिंगापूर सहकार्यानं अलीकडच्या वर्षात अधिक गती प्राप्त केली आहे, असं त्या म्हणाल्या. भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं वाटचाल करत असताना उभय देशांमधील वाढत्या सहकार्याचा मोठा लाभ लोकांना होईल, यावर दोन्ही नेत्यांनी सहमती दर्शवली. यावेळी राष्ट्रपती मुर्मू आणि राष्ट्राध्यक्ष षण्मुगरत्नम यांनी भारत आणि सिंगापूर यांच्यातील राजनैतिक संबंधांच्या स्थापनेच्या 60व्या वर्धापन दिनानिमित्त संयुक्त बोधचिन्हाचं अनावरण केलं. सिंगापूरचे अध्यक्ष षण्मुगरत्नम यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही भेट घेतली. यावेळी उभय नेत्यांनी द्विपक्षीय भागीदारीचा व्यापक आढावा घेतला आणि परस्पर हितसंबंधांच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय केला. त्यांनी सेमीकंडक्टर, डिजिटलीकरण, कौशल्य आणि कनेक्टिव्हिटी यासारख्या भविष्यातील क्षेत्रांवरही चर्चा केली. सिंगापूरचे राष्ट्रपती 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले असून राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांची ही पहिलीच भारत भेट आहे. ते कालपासून 2 दिवसांच्या ओदिशा दौऱ्यावर आहेत.